नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण वालीची भाजी बनवूया. तर ह्या वालींची भाजी तुम्ही खाल्लात काय मला नक्की सांगा, कारण मी तर आज पहिल्यांदाच खाते. कारण जास्तच्या आम्ही कोकणातल्या ज्या वाली असतात ना त्याचीच भाजी बनवतो. ह्या वाली कधी मी आणल्याच नाही आहेत, आज पहिल्यांदाच आणल्या. त्यासुद्धा भाजीवाले आमचे म्हणाले की तुम्ही सगळ्या भाज्या नेता पण ही वाल का नाही नेत? तर मी म्हटलं कधी नेली नाही आहे, कशी लागते? तर ते म्हणाले काय नाही, तुम्ही तुमच्या वालीची जशी भाजी करता ना तशीच ह्या वालीची सुद्धा भाजी करा म्हणून. पण मला म्हणाले गवारीसारखी मोडा मात्र हिला आणि ह्याचे दोर काढा. तर तसंही कोकणातल्या वालीच्या आम्ही असं दोर काढूनच कट करतो. तर इथे बघा अशी मी दोर काढून व्यवस्थित मोडून घेतली तिला आणि स्वच्छ अशा ह्या वाली धुवून घेतल्यात. फोडणीमध्ये बघा आपण तेल टाकले, तेलात मोहरी टाकली आहे आणि कांदा टाकला आहे आणि तो छान असा परतून घेतला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ह्याच्याबरोबर थोडीशी आपण ओली मिरची टाकूया आणि छान असा कांदा आणि ओली मिरची परतून घेऊया. जेव्हा भाजी तयार झाली आणि आम्ही खाल्ली दुपारी तेव्हा असं वाटलं की बटाटा टाकला असता तरीसुद्धा आणखी चांगली झाली असती. तर इथे बघा मी मिरचीसुद्धा छान फोडणीत परतून घेतली. पण मी ह्या वालीची भाजी पहिल्यांदाच बनवत होते, त्याच्यामुळे मी नुसत्याच वालीची भाजी बनवली. तर थोडी बघा आपण हळद टाकली याच्यामध्ये आणि चवीपुरतं मीठ टाकले, तेही छान असं फोडणीमध्ये आपण परतून घेतलं आहे. आता आपण ह्या वालीच्या शेंगा आहेत ज्या मोडून घेतल्या आहेत त्या धुवून घेतल्या आहेत मी, तर त्या टाकूया आणि त्याही व्यवस्थित अशा परतून घेऊया. आणि व्यवस्थित फोडणीत परतल्यानंतर मला थोडं असं वाटलं की ह्याच्यात पाणी लागेल म्हणून, पण मी आधी टाकलं नाही, ह्याच्यावर झाकण ठेवलं आणि झाकण्यावर पाणी ठेवलं. तर व्यवस्थित अशा वाली ह्या ज्या आहेत त्या आपण फोडणीमध्ये परतून घेतल्यात. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया, झाकण्यात पाणी ठेवूया. वाटलं तर ह्याच्यात आपण थोडं हे गरम पाणी टाकूया, पण मला ह्याच्यात काही पाणी तसं लागलंच नाही कारण वाफेवर ही भाजी शिजली. तर 2 ते 3 वेळा मी अशी ह्या वालीला व्यवस्थित खोलून बघितलं आणि त्यानंतर ढवळून घेतलं आणि परत झाकण ठेवलं. तर तसं मला पाणी लागलंच नाही ह्याच्यामध्ये, पण मात्र 2-3 वेळा खोलावी लागते हिला, नाहीतर तळाला लागण्याची शक्यता किंवा पाणी संपेल, कारण काहीच आयडिया नव्हती, पहिल्यांदाच मी बनवलेली ना त्याच्यामुळे. कारण आमच्या ज्या कोकणात वाली मिळतात ना त्याला पाणी भरपूर सुटतं, पण ह्याला तेवढं पाणी सुटलं नाही, पण पाणी घालावं पण लागलं नाही, अगदी व्यवस्थित शिजली.
तर इथे बघा मी असं परत झाकण ठेवलं, पाणी तसंच आहे वरती जे गरम करत आपण ठेवलेलं ते. आणि इथे आपली अशी भाजी ना व्यवस्थित शिजली आहे, पाणी टाकावं लागलं नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि आता ह्याच्यात मी वरून थोडंसं खोबरं घातले. कोकण म्हटलं की खोबरं आलं, तर आम्हाला खोबरं नाही तर जमणारच नाही आहे. तर बघा मी इथे खोबरं टाकते वरून आणि थोडीशी कोथिंबीर टाकते आणि छान अशी परतून घेतली आहे. जर ताजं खोबरेल तेल असेल ना तर ते सुद्धा एक दोन थेंब आपण सोडले याच्यावर तर चवीला एक नंबर भाजी लागते. पण माझ्याकडे जे आहे तेल ते थोडं जुनं झालं आहे म्हणून मी टाकलं नाही आहे. तर इथे बघा अशी आपली वालीची भाजी तयार झाली आहे आणि माझ्या पद्धतीने नक्की करून बघा, एक नंबर चवीला लागत होती आणि पहिल्यांदाच खाल्ली पण खरोखरच छान झाली. धन्यवाद.